नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे नमस्कार काल रात्री रत्नागिरीमध्ये जो अतिशय निंदनीय आणि घाणेडा प्रकार घडला आहे तो म्हणजे एका वासराचं मुंडकं छाटून रस्त्यावर टाकण्याचा जो प्रकार घडलेला आहे त्याची मी जाहीरपणानं निंदा करतो जाहीरपणानं त्याचा निषेध करतो आणि ज्या कुठच्या प्रवृत्तीनं ज्या कुठच्या माणसानं हा नीच प्रकार केलेला आहे त्याच्यावर कडक कारवाई करावी असे निर्देश मी पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णींना दिलेले आहेत समाजकंटक कुठेही जरी लपलेला असेल तरी त्याला शोधून काढण्याचे निर्देश मी दिलेले आहेत आणि समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा धर्माधर्मामध्ये वाद लावण्याचा हा जो काही प्रकार केला जातोय त्याला प्रतिबंध करण्यासाठी तातडीनं उपाययोजना करावी आणि ज्या माणसाने हे कृत्य के केलेलं आहे ज्या व्यक्तीने हे कृत्य केलेलं आहे त्याला तातडीनं जेलमध्ये टाकावी तातडीनं त्याच्यावर कारवाई करावी अशा पद्धतीचे निर्देश पालकमंत्री या ना नात्यानं मी धनंजय कुलकर्णी पोलीस अधीक्षकांना दिलेल्या आहेत अशाच महत्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोर ला सबस्क्राईब करा